Akshay Shinde Encounter प्रकरणाची सुनावणी लांबणीवर गेली आहे. अठरा नोव्हेंबरपर्यंत मॅजिस्ट्रेट एन्क्वायरी सादर करा, कोर्टानं पोलिसांना आदेश दिलेत. माध्यमांसमोर बोलताना सांभाळून बोला असंही सांगण्यात आलंय. न्यायालयाकडून अक्षय शिंदेच्या कुटुंबियांच्या वकिलांची कानउघडणी करण्यात आली. तर ही याचिका अक्षय शिंदेच्या वडिलांनी दाखल केलेली होती. एन्काउंटर फेक आहे, बनावट आहे अशी ही याचिका केलेली होती आणि त्या संदर्भातली सुनावणी होणार होती. मात्र आता ही सुनावणी लांबणीवर पडलेली आहे आणि आता अठरा नोव्हेंबरपर्यंत मॅजिस्ट्रेट एन्क्वायरी सादर करा, कोर्टाचे पोलिसांना आदेश आहेत.
पाण्याच्या बॉटलच्या संदर्भात आज एक नवीन थिअरी जी आहे ती समोर पोलिसांनी मांडली आहे, सरकारी वकिलांनी. काय सांगाल त्या संदर्भात?
त्याच्याबद्दल आता ते मॅजिस्ट्रेट इन्क्वायरीचा विषय आहे, त्याच्याबद्दल मी जास्त काही बोलणार नाही. आणि मला कुठे थांबलं पाहिजे आणि कुठे बोललं पाहिजे हे आज नवीन काहीतरी कोर्टाकडून शिकायला मिळालेलं आहे आणि मी आता ते शिकण्याचा प्रयत्न करतोय प्रामाणिकपणे, इतकंच मी सांगू शकतो.
तर माध्यमांसमोर बोलताना सांभाळून बोला, कोर्टाला कोर्टाने पोलिसांना आदेश दिलेले आहेत आणि Akshay Shinde यांच्या वकिलांची सुद्धा कानउघडणी केलेली आहे न्यायालयानं. तेव्हा Akshay Shinde Encounter प्रकरणात आता सुनावणी लांबणीवर गेलेली आहे.
Zee चोवीस तास.